नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. star pravah पुरस्कार अवॉर्ड सोहळ्याला आत्ता आपण जाणार आहोत, पण त्याच्या आधी रेड कार्पेटवर माझ्यासोबत तुम्हा सर्वांचा लाडका संकेत आहे. स्वागत आहे lokmatfilmyमध्ये.
Thank you, धन्यवाद.
पुन्हा एकदा रेड कार्पेटवर बघून मला छान वाटतंय, कारण खरं तर मालिका संपली आहे, निरोप घेतलाय, पण आज नेमका कशासाठी आणि कोणासोबत आलाय?
आज मी आलोय प्रवाहासाठी असं आपण म्हणू शकतो, कारण प्रवाहाने नेहमीच प्रेम दिलेलं आहे आणि अ, त्यामुळे हा सोहळा कसा मिस करणार. तर डेफिनेटली आज मी आलोय माझ्या एनर्जी सहित आत्तापर्यंत तरी, म्हणजे बा बाकीच्या टीममेट्सची वाट बघतोय मी, <laughs> बट ॲज युजल त्या थोड्या लेट आहेत, त्यामुळे हरकत नाही. त्यामुळे आत्ता मी माझ्या एनर्जी आणि हॅपीनेस बरोबर इथे आलेलो आहे तुमच्यासमोर.
ओके, आजचं स्टायलिंग कोणी केलंय? अ, सुपर्णाचा हात आहे का ह्याच्यात?
I think आयुष्यभरासाठी एक स्टायलिस्ट <laughs> फिक्स आहे. <laughs> जि जिथे कमी तिथे आम्ही, असा तो नारा जो लावलेला आहे, तर डेफिनेटली हो, हे स्टायलिंग सुपर्णानेच केलेलं आहे. आणि मी तिला खूप लास्ट मोमेंटला सांगितलं की अ, असं असं आहे जायचं. ती म्हटली तू आधी का नाही सांगितलं? म्हटलं सॉरी. <laughs> ती म्हटली ठीक आहे, don't be sorry. मग तिने पटापट असं काहीतरी दोन तीन असे फिरवल्या गोष्टी आणि हा मी इथे आहे. So yeah it's Suparna.
But बाकीचे जे दोघी येणार आहेत, रेवती आणि सायली, त्यांनी पण सेम कॉम्बिनेशन केलेलं आहे का काही वेगळं आहे? काही ठरलं होतं तुमच्या तिघांचं?
I guess जसं दरवर्षी star pravah परिवार पुरस्कार जो असतो त्याच्यामध्ये अ, जे आर्टिस्ट असतात अ, एका स्पेसिफिक टीमचे, त्यांना अ, प्रत्येकाला एक वेगवेगळा थीम दिली जाते आणि एक कलर दिला जातो. तर I guess this time it's जितके पण म्हणजे आत्ताच आमची सिरियल संपली, तसेच दुसऱ्यांची ज्यांची संपली आहे त्यांना सगळ्यांना एक स्पेसिफिक कलर दिला, which is silver. म्हणजे हा ह्याच्यामध्ये असं सिल्वर टिंच आहे बेसिकली, व्हाईटवर सिल्वर टिंच आहे, तर the colour is silver basically. त्यामुळे ती थीम होपफुली सगळ्यांनी कॅरी केलीच असेल असं मला वाटतं, कुठे ना कुठे सिल्वर असेल.
ओके, बरं, अ, खरं तर आत्ता सुपर्णाचा विषय झाला. आज कदाचित सुपर्णाला घेऊन आला असतास का, का नाही आलास इथे सुपर्णाला घेऊन?
आलो असतो, म्हणजे तसं न येण्यासाठी न येण्यासारखं काहीच नाही आहे, पण काय आता मॅम पण थोड्या बिझी असतात आणि त्यांच्या पण जरा एक दोन गोष्टी चालू आहेत, तर त्या आउट ऑफ टाऊन असल्यामुळे <laughs> त्यांना येता आलेलं नाही आहे. नाहीतर मी रिक्वेस्ट केली होती मॅम तुम्ही या. सुपर सुपर्णा मॅम बोलल्या येणार, पण आत्ता मी मुंबईतच नाही आहे. म्हणलं ओके.
ओके, बरं, आज काय तुझा परफॉर्मन्स वगैरे आम्हाला पाहायला मिळणार आहे star pravah पुरस्कार सोहळ्यात, की ॲक्ट आहे, नेमकं काय आहे?
नाही, I guess ह्या अ, पुरस्कार सोहळ्यामध्ये मी चिल मारायला आलेलो आहे, त्यामुळे आणि त्याचा असं काही सरप्राईज न ठेवता मी सांगू शकतो की this time आम्ही जे ॲक्ट्स करायचो त्याच्यापेक्षा खूप अजून चांगले नवीन नवीन आणि इनोव्हेटिव्ह ॲक्ट्स बघायला मिळणार आहेत. त्यामुळे ह्या वेळेस I am just gonna sit and relax.
बरं, सध्या कुठली मालिका फॉलो करतोयस आणि कुठला मित्र जो आहे तो आवडीचा आहे सध्या मालिकांमधला, तुझा आवडता चेहरा कोण आहे?
तसं तर सुमित सुमित आहे, अ, सुमित पुसावळे.
तर अ, त्याला मी फॉलो फॉलो म्हणजे मग ते ब बघितलं जातं बेसिकली. त्याच्याकडे अधूनमधून अ, थोडं तुझं थोडं माझं बघितलं तर Sameer is a good friend of mine. म्हणजे आम्ही टू थाउजंड फिफ्टीनपासून एकमेकांना फोर्टीन फोर्टीन फिफ्टीनपासून एकमेकांना ओळखतो. तेव्हा पण आम्ही एक सिरियल एकत्र केलेली. तो वी आर फ्रेंड्स, त्यामुळे तो मित्र आहे. अ, सुमित नव्याने मित्र स्टार प्रवाहामुळे मित्र झालेला आहे, तर अ, त्याला फॉलो करतो. तर असे हे दोन जण आहेत ज्यांचे, आणि बाकीच्या मग सिरियल्स अधूनमधून बघतच असतो मी युजली.
बरं, जाता जाता रेड कार्पेटवर एक छान टीप द्यायची असेल तुला अ, मुलांसाठी खास, जे छान पटकन क्विक रेडी होतील, जसं तू रेडी होतोस नेहमी आणि छान हँडसम दिसतोस, तशी एक छान टिप द्यायची असेल तर काय देशील?
I think त्यासाठी खूप चांगली बायको असणं गरजेचं असतं, <laughs> जे मी आजपर्यंतच्या सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलेलं आहे. आणि अ, तिच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही जरी झोपेतून उठलात तरी तुम्ही कसे छान दिसाल हे तिच्या हातात असतं. आणि बाकी मग फिर थोडासा अंदर से तो आता ही है. <laughs> त्यामुळे टिप एवढीच आहे की बी कॉन्फिडंट. जरी घालायला कपडे नसतील तरी I would say always wear your confidence. I think that works.
Thank you so much Sanket, thank you.
Thank you.